सर्वप्रथम बोंबील स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून ठेवावे. मिक्सरमध्ये 6 ते 7 कोथिंबिरीच्या काड्या, 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले घालून वाटून घ्यावे. वाटण तयार झाल्यावर अर्धा चमचा हळद, 2 ते 3 चमचे तिखट, थोडे मीठ मिश्रणाकरता, 3 चमचे चिंचेचा कोळ. चिंचेच्या कोळाऐवजी लिंबाचा रस किंवा आमचूर पावडरचा वापर तुम्ही करू शकता. सर्व वाटण एकजीव करावे व बोंबिलाला लावून 15 मिनिटे मुरत ठेवावे. एका प्लेटमध्ये 3 चमचे रवा व 2 चमचे तांदळाचे पीठ एकत्र करून त्यात बोंबिलाचे तुकडे घोळावे. गॅस लावून तवा गरम करून त्यात थोडे तेल घालावे. तेल तापल्यावर बोंबिलाचे तुकडे घालून फ्राय करावे. तुम्हाला हवे असलेले बोंबील फ्राय आता तयार आहे.